काय भाव मागितला?
ऐका ना, शेवटचा खोडा आहे.
हा.
एका ठिकाणी गेलो, 250 रुपये लावलं.
हा.
तिकडे गेलो तर म्हणतो दे 150 रुपये.
हा. हा.
त्याला असा डायलॉग दिला.
हा.
म्हणलं 100 रुपये ज्यूस वाले.
बरोबर.
जेवायपुरते पैसे आले तरी बाद झाले. शेवट शेतकरी लय खुशी. म्हणलं मारता तू लगेच निघूल आम्ही परत. तो म्हण नाही ना, 170 ला.
हा ना.
म्हणलं काहीच नाही, लगेच चाललं.
त्या व्यापाऱ्यात काय HFC का काय नाव आहे?
हा HFC.
ते बांगार आहे.
याच.
ए HFC काय पण रोख पैसे म्हणलं.
हा ना.
बांगार आहे HFC ना.
हा हा.
त्याला आज सांगितलं ज्यूसवाले 100 रुपये, 100 रुपये मागू राहिले,
बांगार आहे त्याला म्हणा बंद करून टाक, तो हिंमत नाही.
बरोबर.
तेवढे जरी आले ना बाद झाले, लय पैसे झाले.
हा हा, मग काय, बरोबर आहे, ठीक.
म्हणलं 10 लाख रुपये झाले तर म्हणलं काही टेन्शन नाही एवढं. हो पाणी नाही पडला.
पण बांगार आहे तो HFC.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दुपारी बघितलं मित्रांनो, तेव्हा चालू होतं मित्रांनो 4-4:30 पर्यंत सुपर मालाला मागणी होती आणि मीडियम चालू होते 3-3.5. आता बघू मंडीमध्ये काही बदल झालाय का नाही. पण मंडीत बऱ्यापैकी गर्दी आहे मित्रांनो, गर्दी बघू शकता, उठाव चांगला दिसतोय मालाला. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी 20 किलोसाठीचा बाजारभाव काय चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि प्रत्येक गाडीपाशी जो बाजारभाव बदलतो व्हरायटीनुसार त्या मालाची किंमत कळत जाईल मित्रांनो तुम्हाला, त्यानुसार एक अंदाज येऊन जाईल सरासरी बाजारभावाचा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. आपले कांद्याचे पण व्हिडिओ राहतो मित्रांनो सकाळी, तर ते पण बघत चला, जेणेकरून तुम्हाला आपला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना फायदा होईल, बाजारभावाचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. 400 रुपये का? ठीक आहे, चालेल. शाहू ना आले दादा जांबुडक्याचा ग्राफ्टिंग आहे का? काय भाव मागितला आज?
400 रुपये.
400 पर्यंत दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
450.
4-4.5 पर्यंत खाली व्हायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, अजून किती दिवस चालतील काका तिकडे प्लॉट?
2 ते 3 महिने चालू शकतो.
चालायचं. ठीक आहे, चालेल. आता किती तारीखच्या लागवडी चालू आहे?
या लागवडी करेल असं हे 20 जुलैमध्ये करेल.
हां हां, 20 जुलैच्या?
20 जून, जून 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 जुलै जुलै.
जूनच्या? हा का, भरपूर चालले मग त्या मानाने. ठीक आहे, चालेल चला. योगी ना?
हा, योग्य योग्य, एकदम भारी.
ओके. काय भाव मागितलं दादा आज?
तुम्ही काढी तर तुम्ही ते पट्ट्याचं बोला हो.
पण तुम्ही काय पट्ट्याचं काय प्रॉब्लेम,
काय न्यू भगवतीच्या पाट्या दीड दीड महिना झाला पैसे मिळते नाही. काय तुम्ही व्हिडिओ काढी?
काय प्रॉब्लेम बोला ना, व्हिडिओ काढायला तुम्ही बोलले तर आम्ही सांगेल तयार आहे ना.
अहो सांगाय तयार आहे, आम्ही बोलाय तयार आहे.
हां हां,
जर कंपनीच उघडत नाही, चार चार वेळा मार्केट कमिटीमध्ये आम्ही नाव लिहून दिलंय, ते म्हणते आम्ही फोन करू, त्यांचा फोनच आला नाही, दीड महिना झाला.
बरोबर. हा का, ठीक आहे.
मग
आणि म्हणजे तुम्ही फोन केल्यानंतर काय सांगता ते?
फोन करतो, उद्या या, परवा या.
ठीक. किती तारखेच्या पावताय ते आपल्या?
15/11ची पावती आहे, 16/11ची पावती आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठले काका तुम्ही?
जांभूळ.
जांभूडक्याचे.
हा
ओके, चालेल. आज काय भाव मागितला?
मग ते 350 रुपये.
350 मागितलं. ठीक आहे, चालेल चालेल. एस केस काय चालू आहे?
जाळ्या 83 झाल्या.
400 मीडियम माल आहे. 250 रुपये लावा पलटी डायरेक्ट. माल मीडियम आहे ना तो. मोठा माल असला तर मग 400 घ्या ना तुम्ही. काय देऊ बोला मग?
तिकडे 500 सांगितलं ना, 450.
300 रुपये देऊ का? नाही.
काय भाव मागितला काका आज मीडियमला मोठा?
250 रुपये.
250 पर्यंत. दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आहे आपली? 3.5 पर्यंत. प्लॉट आवरत आले का आता? कुठला आहे आपला माल, कुठला आहे? आडगाव नाशिक. ठीक. व्हरायटी कोणती? कीर्तिमान आहे का? चालेल चालेल. ही 15-17. कोणती चांगली वाटली हो या वर्षी? पहिलंच वर्ष होतं ना दोन्हीचं पण. 15-17 कीर्तिमानपेक्षा चांगली. ठीक आहे, चालेल चला. तारा लागवडी कधीची होती आपल्या? सप्टेंबर. ओके, चालेल, धन्यवाद. काय भाव मागितलं काका मीडियमला? आपलं आहे का?
म्हणजे झालं बा आता.
कुठला आहे काका माल, कुठला आहे?
देवरत्न.
कुठला माल आहे?
पिंपरखेड.
पिंपरखेड. ठीक आहे. काय भाव मागितला आज?
250 रुपये.
250 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही दिला, झाला या 300 पर्यंत.
300 पर्यंत.
वाढलाय थोडा.
ठीक आहे, चालेल चला. प्लॉट आवरत आले का आपले?
हा, प्लॉट आवरत आले.
अजून किती दिवस चालतील तरी?
15 दिवस.
एक 15 दिवस चालेल. ठीक आहे, ठीक आहे. 251 रुपये.
आम्ही सांगितलं पण त्यांनी 251 केलं.
हा ना, चालेल चालेल. व्हरायटी कोणती होती का काही? अरे मग 225 होती का?
225. अरे माने.
हां, ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद.
पिंपरखेड.
पिंपरखेड. क्या भाव लिया? नाही लिया. हा काय भाव मागितला काका?
350, 371.
371 पर्यंत मागितला. दिला नाही का माझं?
नाही ना.
काय अपेक्षा आहे आपली काका?
आमची आहे 400.
400 पर्यंत जायला पाहिजे.
301 पलटे का एक गज का पैसा कम नहीं करने का एक.
350 से माग गए ना उन 350 ने मागीन गेले ना.
371ची पावती.
बरोबर.
ही 371ची पावती आहे. तुम्ही 301 मागू राहिली.
आमची 551ची पावती.
तुमची दुबईची आहे.
551ची राहील लगेच आम्हाला.
मग आता
आपली गुवाहाटीचे 371.
गुवाहाटी 371. पण माल नाही राहिले ना ते का हो काका आता?
आम्ही लोकल म्हणून देऊ भाऊ. तुम्ही तिकडे गुवाहाटीला भरा, नाही तर दुबईला भरा. का रे बाबा?
दुबई. खरं खरं खाली व्हायचं काय सांगा फक्त. खाली व्हायचं 475.
आम्हाला तू घेण्या देण्या.
ठीक. नुसत्या पावत्या नका देऊ का हो?
500 रुपये खाली करा. खाली करतोय.
आवक वाढू राहिला.
400.
माल चांगला असेल तर 500 ते खाली करावं लागेल.
हा माल चालेल का तुला 500?
नाही, ते नाही चालणार. बारीक माल आहे, बारीक माल थोडे घ्यायला बसलो इकडे.
असं आहे ते.
आता तू युट्यूबला टाकली 550, तिकडे लगेच जाऊ द्या.
दुबईचा माल दुबईचा नाही, दुबईचा दुबईचाच घेणार आहे ना.
पिंपळगाव.
दुबई दुबईचाच घेणार आहे ना.
दुबई.
आमचं दुबई आम्हाला भेटलं पाहिजे, दुबई तर घेऊ आम्ही.
नाही नाही, माल म्हणा ना मग. पण तू आता इकडे 550 केलं, लगेच गाड्या आल्या पिंपळगाव 550 युट्यूबला ना.
येऊ द्या ना मग. मग चांगली गोष्ट आहे ना.
नाही.
पैसे होते ना.
खाली व्हायचे 471 खाली व्हायचे.
470-80.
ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
किती? 400. ठीक. कुठला आहे का माल? विंचूर. ओके, चालेल, चला. काय अपेक्षा आपली? काय रेट जायला पाहिजे आज? 5.5 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, सुपर आहे. बरोबर आहे, चालेल. मीडियमला काय आता मीडियम चालू आहे 3, 3.5. मोठ्या मालाला चांगलं चालू आहे 4, 4.5 पर्यंत चालू आहे. ठीक. आपला आहे का? काय भाव मागितलं?
450.
450. नवीन एक माल?
नवीन माल आहे ना.
व्हरायटी कोणती दादा ही?
ही 15-17.
15-17.
481 रुपये मागितले.
मागितली. आपली काय अपेक्षा आहे?
500 रुपये.
500 पर्यंत जायला पाहिजे. किती तारखेच्या लागवडी घ्या?
ह्या सप्टेंबर मधल्या.
सप्टेंबर. ठीक आहे. माल कस काय निघू राहिला हो आता लेटमध्ये?
ॲव्हरेज कमीच आहे.
हां.
माल नाही हो, माल नाही राहील. नवा माल भेटू शकत नाही आता.
बरोबर आहे. नवा मालाची शॉर्टेज आहे.
नवा माल शॉर्ट.
ठीक आहे. गुवाहाटीलाच मागितलं असेल.
गुवाहाटीला.
चालेल. गाव कोणतं आपलं?
मात्रवाडी.
ओके. शेवटचं तक तक नाही का?
हो. नमस्कार, तुमचे व्हिडिओ पाच बर काल तर पाहिलं म्हणून आलो, भाव वाढला म्हणा.
नमस्कार. हा.
आम्ही आलो ते भाव कमी होऊन गेला.
बरं ना, जायला पाहिजे.
काय सांगा त्या?
अहो, पण मग 100 रुपये नव्हतं घेत याला कोणी.
नाही ना हो.
काय भाव मागितला?
ऐका ना, शेवटचा खोडा आहे.
हा.
एका ठिकाणी गेलो, 250 रुपये लावलं.
हा.
तिकडे गेलो तर म्हणतो दे 150 रुपये.
हा. हा.
त्याला असा डायलॉग दिला.
हा.
म्हणलं 100 रुपये ज्यूस वाले.
बरोबर.
जेवायपुरते पैसे आले तरी बाद झाले. शेवट शेतकरी लय खुशी. म्हणलं मारता तू लगेच निघूल आम्ही परत. तो म्हण नाही ना, 170 ला.
हा ना.
म्हणलं काहीच नाही, लगेच चाललं.
त्या व्यापाऱ्यात काय HFC का काय नाव आहे ते बांगार आहे.
हा, HFC.
याच.
ए HFC काय पण रोख पैसे म्हण.
हा ना.
बांगार आहे HFC ना.
हा हा.
त्याला आज सांगितलं ज्यूसवाले 100 रुपये, 100 रुपये मागू राहिले.
बांगार आहे, त्याला म्हणा बंद करून टाक, तो हिंमत नाही.
बरोबर.
तेवढे जरी आले ना बाद झाले, लय पैसे झाले.
हा हा, मग काय.
म्हणलं 10 लाख रुपये झाले तर म्हणलं काही टेन्शन नाही एवढं.
बरोबर आहे, ठीक.
गाव पाणी नाही पडला.
पण बांगार आहे तो HFC. हा,
चालेल.
आम्ही हे 4-5 गाड्या परत येईल.
हा ना, ठीक.
मी म्हणतो यापर्यंत त्याला घ्यायची कुवत नाही, घेऊच नाही.
बरोबर.
आणि त्याला म्हणा बंद करून टाक, तो हिंमत नाही.
म्हणजे आमचा शेवटचा खोडा खरं सांगायचं म्हणजे आम्हाला काही वाटत नाही.
जाऊ द्या आता काय, शेवट शेवट जाऊ द्या आता काय.
150 रुपये गेलं बाद झालं. जेवायला आले पैसे बाद झाले, एवढंच बाद झाला. शेवटचा खोडा आहे, परत पुढच्या वर्षी.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
आम्ही विजयनगरचे, चांदवड झालो, वडाळी भुई.
विजयनगर, तालुका? ओके, चालेल, धन्यवाद.
तुमचे व्हिडिओ पाहत बघा.
ओके, धन्यवाद. काय भाव मागितला? काय मागितलं आता?
मागितला ते
325. ठीक.
250 रुपये.
250 नाही यांना द्यायचं का 250 तुम्हाला?
कॅरेट कॅरेट सगळं 250 रुपये. घरची गाडी आहे, कॅरेट 250.
सगळ्या घरचेच आहे गाड्या.
सगळे घरचे, बाहेरचे नाहीये. हे मानुरी आपल्या जवळचेच आहे.
ठीक आहे, चालेल. ओके.
यांना कसे लावा काय फरक नाही पडत.
मानवरीच आहे ना? चालेल चालेल. अजून किती दिवस चालू आहे काका तिकडे प्लॉट? हा, 15 एक दिवस. चालेल चालेल, ओके. हा?
ते 250-300.
250 ते 300. 250 मागितलं का? आणि हा 300. हा हा का? ठीक आहे, चालेल चला. दुरी चालू आहे की?
ठीक आहे, चालेल. कुठला आहे माल, कुठला आहे आपला? दहीगावचं. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव झाला पाहिजे?
300 पर्यंत खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. काय मागितलं?
मागितलंच नाही.
अजून मागितलं? खाली गेले काही? हा, काय भाव दिले ते?
421.
400. मोठा होता का माल? ठीक आहे, चालेल, चला. आणि याला मागितलंच नाही अजून? चालेल. कुठला आहे माल, कुठला आहे आपला? मिळूच मित्रांनो, जवळपास 6:15 ते 6:30चा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता तुम्ही. दोन लाईनीची आवक आहे निम्म्यापर्यंत आहे, म्हणजे जवळपास 20 ते 25 गाड्यांची आवक आहे. सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो 250 रुपयापासून तर 450 रुपयापर्यंत. सुपर क्वालिटीला बाजारभाव आताचे चालू आहे. मीडियम क्वालिटी चालू आहे मित्रांनो 250, 300, 350 रुपयेपर्यंत. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.